आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या एपिसोडमध्ये आज मी ज्या लोकांना लागवड करायची आहे, म्हणजे लाँग टर्मसाठी लागवड करायची आहे, त्यांच्यासाठी आज आपण प्लॉट घेऊन आलो आहे. छोटं क्षेत्रफळ तीन एकरला पाच गुंठे कमी, म्हणजे एकशे पंधरा गुंठ्याचं हे क्षेत्रफळ आहे. सिंगल सातबारा आहे, वर्ग एकची शेतजमीन आहे. कृपया मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, कारण की स्किपमध्ये तुम्हाला मेन टॉपिक आपले जातात आणि त्यामुळे तुम्हाला अर्धीच माहिती समजू शकते. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. आपला हा प्लॉट तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये हा प्लॉट आहे. एकूण प्लॉटचं क्षेत्रफळ एकशे पंधरा गुंठे आहे, म्हणजे तीन एकरला पाच गुंठा कमी. आणि हा प्लॉट लागवड योग्य आहे. ह्यामध्ये तुम्ही सागवान लावू शकताय, म्हणजे इतर खैर करू शकताय, आंबा काजू वगैरे लावू शकताय. कारण की ह्या प्लॉटला स्टेप बाय स्टेप प्लॉट आहे. ह्या प्लॉटला वीस ते पंचवीस टक्के सपाटी आहे खालच्या बाजूला, रोडच्या बाजूने सगळा एक स्टेप बाय स्टेप असा उतरता भाग आहे. आणि हा प्लॉट शंभर टक्के मातीचा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट संगमेश्वरपासून फक्त चौदा किलोमीटर आणि देवरुखपासून दहा किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आहे. आणि जो आपला देवरुख संगमेश्वरचा हायवे आहे तिथून फक्त तीन ते साडेतीन किलोमीटर आतमध्ये आहे फक्त. आणि मुंबईपासून तीनशे दहा किलोमीटर आणि पुण्यापासून दोनशे ऐंशी किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आहे. आणि सातबारा पूर्ण क्लिअर आहे, सिंगल सातबारा आहे, वर्ग एकची शेतजमीन आहे. आणि हा प्लॉट आपल्याला आपण ह्या प्लॉटची कॉस्टिंग ठेवलेली आहे चौदा लाख रुपये ह्या प्लॉटची आपण कॉस्टिंग ठेवलेली आहे, त्यामध्ये पण नेगोशिएबल होणार आहे. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. मित्रांनो, ज्या लोकांना वाटतंय की बाबा आपल्याला लाँग टर्मसाठी लागवड करायची आहे, म्हणजे सागवान लागवड किंवा खैराची लागवड किंवा इतर अन्य कोणत्याही झाडाची लागवड, ज्या लोकांना असं वाटतंय की बाबा आपल्याला लाँग टर्मसाठी लागवड करायची आहे, इन्व्हेस्टमेंट लाँग टर्मसाठी करायची आहे, त्यांच्यासाठी हा प्लॉट पूर्णतः उपयुक्त असा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट उतरता स्टेप बाय स्टेप असल्यामुळं तुम्हाला त्यामध्ये म्हणजे व्यवस्थित अशी लागवड करू शकताय तुम्ही, पाहिजे अशी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही सागवानाची किंवा इतर कोणत्याही झाडाची लागवड करू शकताय. आणि प्लॉट शंभर टक्के मातीचाच आहे, पूर्ण शंभरच्या शंभर टक्के माती प्लॉट आहे. आणि मेन म्हणजे डांबरी रस्ता टच, जो आपला जो मेन डांबरी रस्ता जो आपला संगमेश्वर देवरुख हायवेच्या फाट्यावरनं जो डांबरी रस्ता येतो त्याच रस्त्याला प्लॉट आपला हा टचमध्ये आहे. आणि सिंगल सातबारा आहे, वर्ग एकची शेत जमीन आहे, त्यामुळे खरेदी खताला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. असा हा पूर्ण प्लॉट आहे. आणि अधिक माहितीसाठी आपला स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुम्ही डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तो माझाच नंबर आहे. आणि व्हॉट्सअपसुद्धा करू शकताय. आणि आपली प्लॉट व्हिजिट कधी आहे ती मला सांगा, आपण डायरेक्ट प्लॉट व्हिजिट करू. व धन्यवाद.